काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. एक दिवस एक अद्भुत घटना घडली. ही घटना म्हणजे कल्याणाच्या गुरुभक्तीची परमोच्च सीमा होती. गडाच्या पश्चिमेकडील तटावर समर्थ आपल्या शिष्यांबरोबर काही पारमार्थिक चर्चा करत होते. त्यांच्या खांद्यावर छाटी होती. चर्चा चालू असताना एकदम वारे सुरू झाले व समर्थांची खांद्यावरील छाटी तटावरून खाली वाऱ्याच्या झोतात उडू लागली. समर्थ म्हणाले, अरे कल्याणा, छाटी उडाली. त्या सरशी कल्याणाने सूर मारला व ती छाटी वरचेवर आकाशात पकडली. सुदैवाने पावसाळ्याचे दिवस असल्याने जमिनी भुसभुशीत होत्या व तटावरून खाली ज्या ठिकाणी कल्याणांची उडी पडली तेथे गवत आणि दाट झाडीझुडपे यांची जणू गादीच तयार झाली होती. त्यामुळे कल्याणास काही दुखापत झाली नाही. मात्र तटावरून कल्याणाने उडी मारली तेव्हा सगळ्यांच्या काळजात धस्स झाले. त्यांना वाटले, आता कल्याण काही या प्रकरणात वाचत नाही. पण तटावरून पाहतात तो छाटी वरचेवर पकडून डोंगरात पडलेल्या कल्याणाने पायवाटेने गड चढायला प्रारंभ केला. शिष्य समर्थांना म्हणाले, महाराज, तुमच्या कृपेशिवाय हे शक्य नाही. ऐसे पूर्वी ना ऐकिले ना देखिले. समर्थ मात्र विनम्र भावाने म्हणाले, बाबांनो, देव तारी त्यास कोण मारी? रिता ठाव या राघवेविण नाही, याची ही स्पष्ट खूण आहे. कल्याण छाटी घेऊन वर आले तेव्हा महाद्वारातच सर्वांनी त्यांचे प्रेमाने स्वागत केले. समर्थांनी त्यास प्रेमाने जवळ करून त्याचे पाठीवर आशीर्वाद कवच असलेला प्रेमळ हात फिरवला. सर्वांना कल्याणस्वामी वाचले म्हणून आनंद झाला. दिवाकराने सर्वांना आनंदाने साखर वाटली.
असो. माणसाला कळतं पण वळत नाही. परमार्थात तर अशा माणसांचा भरणा खूप. कारण परमार्थ म्हणजे आत्मपरिवर्तन. त्यामुळे नुसते कळण्याचं पण कृतीत न येण्याचा प्रकार परमार्थात प्रकर्षाने जाणवतो. यालाच समर्थांनी पढत मूर्ख म्हटले आहे. समर्थांचे शिष्य काही अधिकारी होते, पण त्यापैकी बहुतेकांना समर्थांनी विविध ठिकाणी मठपती म्हणून नेमले. भोवताली बरीचशी भूतावळ भोजनभाऊंचीच होती. वारंवार त्यांनी या शिष्यांची परीक्षा घ्यावी अन शिष्यांची फजिती व्हावी. एकटा कल्याण त्यांच्या प्रत्येक कसोटीस उतरत असे. एकदा अशीच समर्थांना पुन्हा लहर आली अन त्यांनी शिष्यांची परीक्षा पाहायचे ठरवले व रात्री फराळ झाल्यावर ते म्हटले, आज आम्ही धाब्याचे मारुतीस जाऊन रात्रभर ध्यानधारणा करणार. कुणी तिथे येऊ नये. सकाळी देखील त्रास देऊ नये. एकदम भोजनसमयी हाक द्यावी. त्यानुसार समर्थ धाब्याच्या मारुतीपाशी गेले. बरोबर शिवाजी महाराजांच्या कुबडीतील तलवारही होती. सकाळी दोन चार शिष्य एकदा धाब्याच्या मारुतीपाशी जाऊन आले. समर्थ ध्यानावस्थेतच होते. नंतर 12 वाजता मठातील नैवेद्य तयार झाला. भोजनाच्या पंक्तीची सिद्धता झाली. आता समर्थांना हाक मारायची अन पानावर बसायचे या हेतूने दोन तीन शिष्य समर्थांना बोलाविण्यासाठी धाब्याच्या मारुतीच्या दिशेने निघाले. समर्थांनी आता अगदी रुद्रावतार धारण केलेला होता. सर्वांगास शेंदूर फासलेला, हातात तलवार. त्यांनी शिष्यांना येताना पाहताच ते जोराने अक्षरशः किंचाळलेच. कोणीही जवळ येऊ नका. खबरदार जवळ याल तर. सर्वत्र तेच ब्रह्म आहे. मला ब्रह्माचे पिसे लागले आहे. जवळ याल तर कापून काढीन. शिष्य दचकले. मठात परतले. 5-25 जणांना बरोबर घेऊन ते पुन्हा समर्थांना हाक मारण्यास आले. पण सर्वांना पाहून समर्थ अधिकच संतप्त झाले. पुन्हा ते ओरडले. ब्रह्मपिसा, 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 मला ब्रह्माचे वेड लागले आहे. खबरदार जवळ कुणी याल तर. जो कुणी जवळ येईल त्याचे तुकडे तुकडे करून टाकीन. जो कुणी जवळ येईल त्यास मरण अटळ. या भीतीने कुणीही त्यांच्याजवळ जाण्यास तयार झाले नाही. सर्वजण मठात परतले. तासभर सारेजण आपापसात चर्चा करू लागले. अहो, त्या तासगावच्या एका गोसाव्यास अतिसाधनेमुळे वृद्धापकाळी असेच वेड लागले. तरी आपण वेळोवेळी समर्थांना साधनेपासून परावृत्त करून देहबुद्धीवर आणीत होतो. तुम्ही काही म्हणा, ती जागाच पिशाच्चाने भारलेली आहे. तिथे ते रात्रभर साधनेसाठी बसले हीच मोठी चूक झाली.
ही चर्चा चालू असताना कल्याणस्वामी चाफळहून परतले. त्यांना परळीतच समर्थांना वेड लागल्याची वार्ता समजली होती. आज आता समर्थांनी कोणते नाटक रचले कुणास ठाऊक? या कल्पनेने कल्याण मनातल्या मनात हसत गडावर पोहोचले. शिष्यमंडळींची चर्चा ऐकून ते अधिकच हसू लागले. वेड समर्थांना नाही, तुम्हाला लागले आहे, असे म्हणून ते समर्थांना बोलावण्यासाठी गेले. समर्थ दुरूनच ओरडले, कल्याणा, खबरदार पुढे येशील तर खांडोळी करून टाकीन. महाराज, गुरूच्या हस्ते मरण येणार यापरते भाग्य नाही, असे म्हणून कल्याण त्यांच्या दिशेने चालत राहिला. तेव्हा समर्थ तलवार घेऊन धावत धावत कल्याणावर चालून गेले. समर्थ जवळ येताच कल्याणाने गुडघे टेकवून मान तुकवली व म्हणाले, महाराज, खुशाल तलवार चालवा अन मोक्ष द्या या शिष्याला. समर्थांनी कल्याणास प्रेमाने मिठी मारली व दोघे हसत हसत बोलत बोलत मठात प्रसाद घेण्यास निघाले. इतर शिष्यांना समर्थ विनोदाने म्हटले, पळा पळा ब्रह्मपिसा येतो जवळी, रामनामे हाक देऊनी डोई खांडोळी. मीपणाचे शहाणपण जळाले माझे, कोण वाहे देहबुद्धी वस्त्राचे ओझे. आम्ही जनधन देखोनी वार करितो, आपणा ऐसे म्हणौनी उमज धरितो. आर्ते भेटो येती त्यास वेड लावितो, रामी रामदास ऐसे अबद्ध बोलतो. असो. साधकहो, झाडाखाली झाड वाढत नाही या नियमानुसार जोपर्यंत परमपूज्य कल्याणस्वामी दूर जाऊन स्वतंत्र कार्य उभे करीत नाही तोवर त्यांच्या गुणांची वाढही होणार नाही व त्याची समाजास कल्पनाही येणार नाही असे समर्थांना वाटत. आपल्यापासून दूर राहण्यासाठी समर्थांनी परमपूज्य कल्याणस्वामींच्या मनाची कशी तयारी केली हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.